मोठा दिवा घे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अभिषेक, व्हिडिओ ग्रुपला शेअर कर रे आता लाईव्ह.
दोन मॅग्नेट पाटी.
काय हवंय?
चालेल, मूर्ती म्हणजे रॅप करावी. तू चांदीची मूर्ती रॅप कर आणि स्प्रे, धूप, फूल, मोगरा, अत्तर, गुलाब, त्यांना दुसरी ऑर्डर पॅक करून दे. एक अं, गुलाब स्प्रे घे.
थांबा ना, त्यांना मूर्ती कशी
बरं, ठीक आहे, चालेल.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आजचा व्हिडिओ लवकरच चॅनलवरती अपलोड होईल. ताईंच्या श्रीयंत्राची विधिवत पूजा झालेली आहे. एक ताई आहेत, तर त्यांचा व्यवसाय चालत नाही, तर ताईंना त्यांच्या एका मैत्रिणीने आपल्याकडनं श्रीयंत्र घेतलं, धनलक्ष्मी कुंचन घेतला, तसंच बरकत किटसुद्धा त्यांच्या मैत्रिणीने घेतल्यामुळं ताईंना असं वाटलं की आपण सुद्धा माता लक्ष्मीची सेवा चालू करू आणि श्रीयंत्राची सेवेने आपल्याला सुद्धा फरक जाणवेल. तर ताईंचा व्यवसाय आहे तो गाड्यांचा आहे, तो चालत नाही. त्यामुळे ताईंनी बघा हे असं किट घेतलं. ही कस्तुरी बॅग आहे.
स्वच्छ चंदन पावडर, माळ, ताईने रांगोळी पाट आणि तुपाचा दिवा माता लक्ष्मी सेवेसाठी घेतलेला. कारण बघा मी अत्तर सुद्धा व्हिडिओमध्ये लावलेला आहे. तसंच ताईने गुलाब आणि केवडा दोन अत्तर घेतलेले आहे. तसंच एक बरकत किट एका ताईंच्या भरपूर ताईंच्या ऑर्डरचे बरकत किट आहे, त्यांची सुद्धा पूजा विधिवत झालेली आहे. तर ज्या ताईंना व्यवसायामध्ये बरकत येत नाही, घरामध्ये सुख शा समृद्धी शांती लाभत नाही, त्यांनी बरकत किट घ्या आणि सेवा करा. प्रत्येक शुक्रवारी सेवा करायची आहे तुम्हाला. भगवान कुबेर आणि लक्ष्मींची सेवा आहे ही. तर ह्याच्यामध्ये सगळी सामग्री आहे, मंत्र सुद्धा ह्याच्यामध्ये दिलेला आहे. तर कुबेर माता लक्ष्मीचे श्रीयंत्र सुद्धा ह्याच्यावरती आहे. तसंच हे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे तुम्ही जे बघताय ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. गोपद्म आहे, कमळाचा आहे, सगळे शुभचिन्ह असणारा साचा, श्रीयंत्र, तसंच गोमती चक्र, कवड्या ह्यांची सुद्धा सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही नक्की करा.
रेझिन म्हणून मटेरियल आहे. पडतं का ते?
जरा चॅनलच्या कमेंट का ऑफ आहेत बघता का?
हा सर, आता काम झालं.
तसंच बघा तुम्ही सुंदर अशी सेवा करायची आहे तुम्हाला. तर हा धनलक्ष्मी कुंचन आहे, ह्याची सुद्धा सेवा केलेली आहे. माता लक्ष्मीची आज शुक्रवारची सेवा प्रत्येकाने करा, कारण आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स प्रत्येकाचे आहेत. प्रत्येकजण सांगतं की लक्ष्मी स्थिर होत नाही किंवा भरपूर आमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम आहेत, आलेला पैसा दवाखान्याच्या वाटे निघून जातो, तर कोणती सेवा करावी? तर तुम्ही बघा लक्ष्मीची करा, धनलक्ष्मीची सेवा करा. तसंच बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेब विराजमान आहेत. तर श्रीयंत्राची सेवा कुंकुमार्चन चालू असताना आई साहेबांनी फुल अगदी बघा हे असं ताटामध्ये टाकले, तुम्हाला ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेलच मी सेवा करताना. कारण जेव्हा जेव्हा आपण एखादी सेवा मनोभावे करतो ना तेव्हा तेव्हा देवी देवता आपली सेवा स्वीकारत असतात. तर माता लक्ष्मीला प्रिय असणार रत्नांची शुक्रवारची सेवा करा. माता लक्ष्मीचा आवडता नैवेद्य गुळ फुटाणे किंवा दूध, केशर किंवा एखादं फळ त्यांच्या सेवेमध्ये तुम्ही ठेवा. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीची सेवा मनोभावे करा. तुम्ही अशी सेवा एक चाळीस दिवस करा आणि तुम्ही त्या सेवेचा अनुभव स्वतः मला कमेंटच्या माध्यमातून नक्की शेअर करा. तसंच बऱ्याच ताईंनी आपल्याकडे तुपाचे दिवे मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा त्यांचं एकाग्रत होत नाही म्हणून घेतलेले आहे. तर तुम्ही सुद्धा आजारपण असेल, कोणी व्यक्ती घरामध्ये शारीरिक व्याधी असतील किंवा बेडरेस्ट असेल तर त्यांच्या रूममध्ये असा तुपाचा दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. तर तुम्ही बघू शकता प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत, आपल्याकडे शुद्ध तुपाच्या वाती मिळतात. जेव्हा तुम्हाला कुरिअर आमचं मिळतं तेव्हा त्याचा सुगंधसुद्धा तुम्ही तुम्हाला जाणवत असेल की खूप छान सुगंध घरामध्ये येतो. तसंच तुम्ही जे आत्ता बघताय जो धूप मी लावलेला आहे गुलाबाचा, मोगऱ्याचा, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच केसर ही ना धूपस्टिक आहे, माता लक्ष्मीला प्रिय असणारं केसर, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सगळ्या केवडा धूपस्टिक आहे, भगवान विष्णूंना आवडणारे केवडा agarbatti आहे, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय तो व्हिडिओ माता लक्ष्मीच्या सेवेचा आहे. कारण वेळात वेळ काढून सुद्धा मी तुम्हाला प्रत्येक सेवा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न का करते, कारण मला असं वाटतं की जी मी सेवा करते त्या सेवेतनं माझं खूप चांगलं कल्याण होतंय, मला खूप चांगले रिझल्ट किंवा चांगलं फळ मिळतं. तर माझी इच्छा असते तुम्हाला सर्वांना पण त्याचे चांगले रिझल्ट मिळावे. तर तुम्ही बघू बघू शकता वैभव लक्ष्मीचं यंत्रसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे चांदीमध्ये, एका ताईंचं आहे, त्याची सुद्धा मी विधिवत पूजा केलेलं आहे. जसं जसं मला वेळ भेटेल ना तसं तसं मी प्रत्येकाच्या सगळ्या गोष्टींची सेवेची पूजा करून पाठवते. हे श्रीयंत्र ताईंचं आहे, त्याच्यावरती बघा कुंकुमार्चन आज केलेलं आहे, नैवेद्य सुद्धा दाखवलेला आहे. कारण त्या ताईंना श्रीसूक्त जमत नाही, लिहिता वाचता येत नाहीये, तर मी त्यांच्यासाठी एकच सेवा सांगते की तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही मंत्र कोणताही माता लक्ष्मी किंवा ओम श्री हा मंत्र म्हणू शकता, भगवान विष्णूंचा हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन करू शकता. खूप छान पूजा झाली आहे ताई, खूप खूप धन्यवाद ताई. तर तुम्ही सगळ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की तुमच्या आयुष्यामध्ये खरंच खूप दुःख आहे, खूप त्रास आहे, तुम्हाला काही ना काहीतरी आहेच, तर तुम्ही अशा वेळे ज्यांची सेवा करताय त्यांच्यावरती विश्वास ठेवा, एक निष्ठपणाने सेवा करा, सेवेमध्ये सातत्य ठेवा आणि प्रत्येक घरात शुक्रवारी माता लक्ष्मीची अशी छानशी सेवा तुम्ही करा. तुम्ही स्वतःसुद्धा ह्या सेवेचा मला अनुभव सांगाल. तर माता लक्ष्मीची मी आज सेवा केलेली आहे, कशी वाटली ही नक्की सांगा कमेंटच्या माध्यमातून. आणि तुम्ही सुद्धा अशी सेवा करा. आणि तुम्हाला जर हे सेवेचं पूजा साहित्य हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. आणि महालक्ष्मीचा मंत्र जास्तीत जास्त म्हटल्याने सिद्ध खूप छान पूजा झाली. काही हरकत नाही ताई, टायपिंग चुकलं तरी समजून घेऊ शकतो, असं काही तुम्ही डिलीट नका करू, कारण तुमचे भाव आणि तुमचा तुम्हाला किती कळकळीनं कमेंट करायची असते किंवा तुम्हाला पूजा किती आवडली हे सुद्धा मला समजतं. तर माता लक्ष्मीचा आपण मंत्र म्हणणार आहे एकशे आठ वेळा. आणि तुम्हाला जर हे पूजा साहित्य हवं असेल, श्रीयंत्र, भगवान विष्णू, माता लक्ष्मीची मूर्ती, कवड्या, गोमती चक्र हे सगळे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे, तर तुम्ही स्वामी मूर्ती आर्टला फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला अगदी घर बसल्या घरपोच हे सगळं पूजा साहित्य मिळतं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. बघा फुल पडलं आई साहेबांचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तुम्ही जरी माझ्यासोबत जप केला तरी सुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या सेवेचं फळ मिळणार आहे. ही सर्वांसाठी सामुदायिक सेवा नामस्मरण मी घेतलेलं आहे. तुम्ही जरी सेवा नसेल मांडली तरी पण तुम्ही ज्या माझ्यासोबत नामस्मरण करताय त्या नामस्मरणास तुम्हाला फळ हे नक्की मिळणार आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा महालक्ष्मी अष्टक मराठीमध्ये तुम्हाला मिळतं, तर हे मराठीमध्ये महालक्ष्मी अष्टक आहे. ज्या ताईंना श्री सूक्त जमत नाही त्या ताईंसाठी हे मराठीमध्ये लक्ष्मी अष्टक आहे. तर हे लक्ष्मी अष्टक असं आहे. करुणी वंदन सदाभाव धरुणी लक्ष्मी चरण पावन रे, कमल आसन कमल वंदन कोमल ते मन लक्ष्मीचे, चक्र गदा हाती माता आदिशक्ती प्रसन्नती मूर्ती, जग जगन जन्म माता जगाला आधार, चालवी व्यवहार दिव्य अलंकार, शोभती ते प्रसन्न होईल, धनधान्य देईल संकट नेईल दूर. माझ्या देवी ही प्रार्थना, सुख समाधान कुटुंब कल्याण वर देई. चित्त शुद्ध करी दैन्य दूर करी, निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली या मायेपोटी घाली, तूच आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक गातील जी लोक, श्रद्धाळू भाविक पावन ते. श्री महालक्ष्मी अष्टक पूर्ण असं संपूर्ण हे महालक्ष्मी अष्टक आहे ते अवघ्या दोन मिनिटाचं आहे बरं का. पण दोन मिनिटाचं जे अष्टक आहे ते तुम्हाला आयुष्यभराची भाकरी किंवा तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा तुमच्यावरती झाल्याशिवाय राहत नाही. पण तुम्हाला ही सगळी अशीच पूजा मांडायची आहे. गोमती चक्र, कवड्या, गुंज, धनलक्ष्मी कुंचन, तसंच बघा माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा फोटो, तर माता लक्ष्मीचं स्तोत्र पण ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं. तर जी तुम्ही माता लक्ष्मीची कसं असतं माहिती आहे का, आयुष्यामध्ये एवढं प्रॉब्लेम्स असतात, बऱ्याचशाच ताईंचे व्यवसाय व्यापार नोकरी गेलेली असते दादांची, पण त्यांना सेवा करायची म्हटलं की कंटाळा येतो, आळस येतो. असं नका करू, कारण तुम्ही मनोभावे सेवा करा. तुमच्या घरामध्ये तुम्ही पूजा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला खूप प्रसन्न आणि छान असं वाटतं. तर अशी आजची माता लक्ष्मीची सेवा आहे. ज्यांना ज्यांना करायची आहे त्यांनी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि माता लक्ष्मीची सेवा करा.
शीतल, ए शीतल,
हां,
आली का?
विश्वकर्मा चालिसा तुम्हाला रोज म्हणायचं आहे, रोज सेवा करायची. जोपर्यंत तुमची वास्तू तुमचं स्वतःचं घर होत नाही तोपर्यंत विश्वकर्मा चालिसा, विश्वकर्मा मंत्र, विश्वकर्मा सेवा तुम्हाला नित्य करायची आहे.
अरे तो ते मूर्ती पॅक करून पैसे लागतात, ते पेमेंट आते बघ. तू पूजा केली त्यांना उभी केली वाटते. हा ठीक आहे, चल कर पॅक, कर पॅक कर.
चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करू ही मी आईसाहेबांच्या चरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये भेटू. संध्याकाळी सुद्धा आपलं लाईव्ह नामस्मरण असणार आहे स्वामी समर्थ महाराज माऊलींचं आणि माता लक्ष्मी दत्तगुरूंचं. तर तुम्ही सर्वांनी पूजा करायची आहे. माझ्या भावाचं लग्न जमू दे, सेवा करा, तुमच्या सेवेचं फळ नक्की देव देतो. फक्त देवाला हात जोडून उपयोग नसतो, तर त्या देवाची आराधना, देवाचं नामस्मरण किंवा देवाची उपासना केली तर देव नक्की आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतो.